आणि आता दादा तुम्ही थांबा दोन मिनिटं. पंच म्हणून हनुमान जाधव कुंडीका. ए चले पहिला आगे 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 हनुमान जाधव आणला या. हा ए तालमीतली सगळी रे या. ए गणेश सुटा रे. ए या इकडं, या इकडं, ए या. या भारत देशाचा महान मल्ल, चालू सालचा महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख. जरा नजर फिरवा, आखाडा खचाखच भरला. कसा आहे याला दररोज असं खावं लागतंय, करायला लागतंय व्यायाम.
खाली बसा.
स्टँडवरचा भजी खाल्ली, वडा खाल्ला, आंबोळी खाल्ली, उत्तप्पा खाल्ली, असं घडत नाही.
कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. सिकंदरची कुस्ती लागलेली आहे. स्वर्गीय कैलासवासी कोरगोंड पाटील यांच्या स्मरणार्थ श्री सुजितदादा हंडे पाटील व सांगली नगरीचे लोकप्रिय आमदार, कार्यसम्राट आमदार, एक अजातशत्रू व्यक्तिमत्व या मैदानाचे खरोखर सर्वेसर्वा असणारे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या वतीनं ही कुस्ती सुरुवात झालेली आहे.
हो
कुस्तीला प्रारंभ झालेला. आता शांतता राखा. सगळे जण म्हणतात माझ्या घरात आता सिकंदर तयार करा.
हो, सगळं डेरीला घालू नका, ऐका, घरच्या डेऱ्या सशक्त करा. जंगल में बहुत से पेड़ होता है, लेकिन चंदन जैसे नहीं. इस दुनिया में बहुत से खेल होता है, लेकिन कुश्ती जैसे नहीं.
सागर सादळे कुठे आहे? सागर सादळे, सागर सादळे या जरा.
अशी कुस्ती आहे.
आमच्या या सागर सादळेनं मोठं योगदान दिलं या अली आणण्यासाठी. या सागरसाठी जरा सगळ्यांनी टाळ्या करायच्या या सागरसाठी. धन्यवाद. कुस्ती सुरुवात झालेली आहे. सूरज, सूरज तुमचं नाव घेते. वर्षानुवर्षात असा पैलवान तयार होतो. वर्षानुवर्षातला वर्षानुवर्षातला नाही ह्यो त्याला मारत असतो तर तो तिला तीन वेळा मारत असतो.
जरा शांतता राखा, जरा शांतता राखा.
पण शांत राखा जरा, अण्णा बोलणार आहेत आता.
सिकंदर शेख हा मोहोळचा पैलवान, सोलापूरच्या अलीकडं एका हमालाचा पोरगा आहे. लक्षात घ्या. काय जपायचं, काय जोपासायचं, काय टिकवायचं, काय वाढवायचं ते ठरवा.
हे बसा रे, जरा आवाज वाढवायचा. हवालाचा पोरगा अण्णा आणि गरीबा गरीब मर्दून आणि पुरुषार्थ मानतोय तुमच्या शब्दामध्ये.
हो, आणि मंगळवेढ्याला मी त्यांच्या वडिलाची कुस्ती दोन कुस्त्या लावल्या होत्या.
पट काढला, कब्जा घेतला सिकंदरचा हाफ मध्ये. सगळे जण म्हणायला लागले काय होणार काय नाही.
पापण्या मिटू नका, आनंदाला वंचित राहाल. फोटोग्राफर माझ्या पुढेच राहिला का? हो हो, फोटोग्राफर.
हो हे चला बसा रे, चला बसा रे, बसा रे.
कुस्ती बघा, नुसतं करमणुकीचा कार्यक्रम ठेवला नाही, घरात राबवायचा कार्यक्रम आहे.
नाहीतर आपलं सगळं डेरीला पोराचं पायात पाय अडकत्या.
अण्णा, आजच्या मैदानासाठी दोन आनंदाच्या बातम्या, एक सिकंदर आला आणि एक तुम्ही आला.
हा, धन्यवाद.
कुस्तीतली तुम्ही दिग्गज, खरोखर ह्याच्याशिवाय दुसरं काही नाही आनंद.
माझ्या हाताखाली अठरा ते वीस पोरं तयार झाली शिवाजीसारखी, अगदी विदर्भ मराठवाड्यापर्यंत, धुळे, जळगाव, औरंगाबाद, नाशिक सगळीकडे पोरं तयार झालेले आहेत. माझी चार हजार मैदानं झाली. दसरा फिरून कब्जा घेतला आणि बॅक चालतो
कब्जा घेतलेला सिकंदर.
या डावाला बॅक थ्रो म्हणतात.
मंगलमूर्ती.
हो, नामा परते तत्व नाही रे अन्यथा.
सिकंदर शेख.